अकोला शहरातील काही भाग पंतप्रधान आवास योजनेतून वगळल्याने संताप व्यक्त होत आहे. गेल्या 6 महिन्यांपासून मागणी करूनही काहीच तोडगा निघाला नसल्याने अखेर MIMच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी 25 जुलै रोजी महापालिकेत थेट आंदोलन करत संताप व्यक्त केलाय. या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी थेट महापालिकेच्या स्वागत कक्षावर चढून आत्महत्येचा प्रयत्न केल्याने खळबळ उडाली आहे. शेवटी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत खाली उतरवलेत. अकोल्यातील काही भागांना पंतप्रधान आवास योजनेतून वगळण्यात आले आहे. या वगळलेल्या भागांचा समावेश करावा या मागणीसाठी MIM पक्षाने गेल्या 6 महिन्यांपासून पाठपुरवठा केला होता. मात्र या कालावधीत कोणतीही चर्चा किंवा निर्णय न झाल्याने MIM कार्यकर्त्यांचा संयम अखेर सुटलाय. त्यांनी महापालिका आयुक्तांच्या कार्यालयाच्या स्वागत कक्षात घुसून जोरदार घोषणाबाजी केली आहे. एवढ्यावरच न थांबता काही आंदोलक थेट महापालिकेच्या टीन शेडवर चढलेत आणि आत्महत्येचा प्रयत्न केला. या प्रकारामुळे वातावरण तणावपूर्ण झाले. दप्तर पोलिसांनी या आंदोलकांना तातडीने खाली उतरवून ताब्यात घेतले. या संपूर्ण घटनेमुळे महापालिका प्रशासनावर संताप व्यक्त केला जात असून वगळलेले भाग योजनेत कधी समाविष्ट होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पहले जिलाधिकारी साहब को हमने एक निवेदन दिया था, जिसमें मांग की थी कि अकोला में 7 झोपड़पट्टियों को पट्टे वाटप और घरकुल की योजना में लिया गया है, जिसमें अकोला के प्रभाग क्रमांक 7 में संजय नगर, नाजुक नगर, मरगट, मासूम शाह दरगाह जैसे एरिया को नहीं लिया गया. उसी साथ साथ में प्रभाग क्रमांक 1 के 1 और 2 के आकोट फाइल के, उसी तरह खदान के, ऐसे टोटल 80 स्लम एरिया है अकोला में जिनको उसमें समाविष्ट नहीं किया गया है. हमने ये मांग की थी कि इनको जल्द से जल्द इस यादी में लिया जाए और इन गरीब दर्जे लोगों को सुविधा दी जाए, लेकिन अभी तक ऐसी कोई कार्रवाई आयुक्त साहब की तरफ से शुरू नहीं की गई. ये 6 महीने में हमने कई बार आयुक्त साहब से कांटेक्ट किया, उसी के साथ साथ संबंधित अधिकारियों से मिले, इनसे चर्चा की, लेकिन ये सिर्फ हमको आश्वासन पे आश्वासन दे रहे थे. आज अकोला MIM की तरफ से यहाँ पर संघर्ष आंदोलन किया गया और आगे भविष्य में इससे ज्यादा बड़े आंदोलन होंगे. जय हिंद, जय maharashtra.
अकोला शहरातील काही भाग पंतप्रधान आवास योजनेतून का वगळले गेलेत यावर प्रशासनाने लवकरात लवकर उत्तर द्यावेत आणि निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. हा प्रश्न सुटतो की पुन्हा आंदोलने पेट घेणार हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल.